आज आपण माहिती पाहणार आहोत भारतातील पहिली महानगरपालिका कुठे स्थापन झालेली आहे, तर सोळाशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये मद्रास या ठिकाणी पहिली महानगरपालिका स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर सतराशे सव्वीस मध्ये कोलकाता आणि बॉम्बेमध्ये दुसरी आणि तिसरी महानगरपालिका स्थापन करण्यात आलेली आहे. महानगरपालिका हा एक शहरी भाग आहे, यामध्ये तीन प्रकारच्या भाग पडतात, नगरपालिका असेल, नगरपंचायत आणि महानगरपालिका. याचा आपण माहिती घेऊया. नगरपंचायत म्हणजेच की संक्रमण क्षेत्र, म्हणजे नागरी शहरी, ग्रामीण टू शहरी जे संक्रमण होते ते या ठिकाणी न-, नगरपंचायत स्थापना केली जाते. नगर परिषद म्हणजे जे लहान छोटं शहरी भाग आहे त्याकरिता नगर परिषद, आणि महानगरपालिका ज्या ठिकाणची लोकसंख्या तीन लाखापेक्षा जास्त आहे आणि तो मोठा शहरी भाग आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेची स्थापना करण्यात येते. याच्या निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत, राज्य निवडणूक आयोगामार्फत पार पडला जातो. महानगरपालिकेमध्ये एक महापौर आणि उप-, उपमहापौर असतो, यांचा जो कालावधी आहे अडीच वर्षाचा असतो आणि महानगर, अ, महापौर आहे त्याचा आरक्षित आहे, परंतु उपमहापौर हा आरक्षित पद नाहीये. ओके, ही संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे महान-, अ, महानगरपालिकेसंदर्भात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचे. Thank you.